महायुतीच्या मेळाव्यास उपस्थित भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस सन्माननीय आमदार रणधीर भाऊ सावरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तडफदार नेते सन्माननीय आमचे मित्र अमोल मिटकरी, सन्माननीय आमदार प्रकाश भारसाकळे साहेब, हरीश भाऊ पिंपळे, गोपी किशन बजोरिया ज्यांनी आता आपल्या समोर मार्गदर्शन केलं ते तुकाराम भाऊ बिडकर, कृष्णा भाऊ अंधारे, विजय भाऊ देशमुख, विठ्ठल भाऊ सरफ, अश्विन भाऊ नवले, किशोर भाऊ मांगटे पाटील, जयंत भाऊ ससने, अर्चनाताई ससने, श्रीरामदादा पिंजरकर, बळीराम भाऊ तिरस सिरस्कर, सन्माननीय विजय भाऊ अग्रवाल, अनुप भाऊ धोत्रे, सुनील भाऊ अवचार, सागर भाऊ खंडारे, इम्रान मिर्जा, नागसेन क्षीरसागर, तेजराव भाऊ थोरात, कृष्णा शर्मा, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या महायुतीच्या मेळाव्यास आशीर्वाद देण्यासाठी, पाठबळ देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या महायुतीच्या कार्यकर्ता बंधू भगिनी आणि मातांनो, मी सर्व पक्षाची नावं घेतली, व्यासपीठावर सगळ्यांची नावं घेतली, कारण महायुतीचा मेळावा आहे आणि रणधीर भाऊ दोघा तिघांची नावं घेतली तर तेरा जण नाराज व्हायचे. त्याच्यामुळे सर्व पक्षाची, सर्व नेत्यांची या ठिकाणी मी नावं घेतली. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो की खरं आहे की आज महाराष्ट्रामध्ये छत्तीस ठिकाणी अशा प्रकारचे मेळावे त्या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि ते संपन्न होत असताना ते छोट्या सभागृहात आहेत, बैठका आहेत, परंतु या महाराष्ट्रामध्ये खुल्या मैदानात, नाट्यगृहात महायुतीचा मेळावा संपन्न करणारा आपला अकोला जिल्हा आहे, याची नोंद महाराष्ट्र निश्चितपणे त्या ठिकाणी घेईल.
आज खरं म्हणजे आम्हाला आठवण या मेळाव्याच्या निमित्तानं लालाजींची होते. सर्वप्रथम त्यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. व्यासपीठावर आमचे नेते संजय भाऊ धोत्रे नसल्याची खंत या ठिकाणी निश्चितपणे आहे, परंतु तेही हा कार्यक्रम लाईव्ह बघतायत, त्यांचे आशीर्वाद सुद्धा आज आमच्या पाठीशी निश्चितपणे आहेत. आपला अकोला जिल्हा ही राज राजेश्वरीची नगरी आहे. या जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा आहे, या जिल्ह्याला चांगल्या प्रकारचा ऐतिहासिक वारसा आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रात अकोला जिल्ह्याचं एक वेगळं स्थान त्या ठिकाणी आहे. संगणकामध्ये ज्यांचं नाव ज्यांनी ओळख करून दिली ते विजय भटकर सुद्धा या आपल्याच अकोल्याचे सुपुत्र त्या ठिकाणी आहे. आणि या अकोला जिल्ह्यातल्या या मेळाव्याकडे आज सर्वांचंच लक्ष लागून राहिलं. अनेक वक्त्यांनी महायुतीचा मेळावा कशासाठी, एकनाथरावजी शिंदे साहेब अजितदादा भारतीय जनता पार्टी सोबत का आले याचा उल्लेखही त्यांनी या ठिकाणी केला. परंतु आपल्याला या मेळाव्याच्या निमित्तानं महाराष्ट्रातील जनतेला, अकोल्याच्या जनतेला सांगू इच्छितो की आता राजकारणाची दिशा बदललेली आहे आणि जे लोकांना हवं, जे नव्या पिढीला हवं ते जर राजकारण्यांनी दिलं नाही, ते जर राजकीय पक्षांनी त्या ठिकाणी दिलं नाही तर जनता आपल्या सोबत राहत नाही. कारण नव्या पिढीला विकासाची भाषा कळते, जुन्या पिढीसारखं त्या ठिकाणी जातीपातीचं राजकारण, वेगळ्या प्रकारचं राजकारण त्या ठिकाणी नव्या पिढीला नको. विकासाची भूमिका घेणारं राजकारण त्यांना हवंय. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांनी या देशाला विकासाचं राजकारण त्या ठिकाणी दाखवलं आणि विकासावर राजकारण करता येतं, निवडणुका जिंकता येतात हे त्या ठिकाणी त्यांनी या देशाला दाखवून दिलं. आज आपण बघाल, आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते, परंतु त्या ठिकाणी मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून जायला त्यांना काही वाटलं नाही. एकनाथरावजी शिंदे सत्तेत होते, मंत्री होते, नगर विकास मंत्री होते, सत्ता सोडण्याची काही त्यांना आवश्यकता नव्हती. अजितदादा तर उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत, विधानसभेचे विरोधी पक्ष नेते होते, त्यांना काही तसं काही त्यांच्या नेतृत्वासाठी कुठे जायची आवश्यकता नव्हती. परंतु या तिन्ही नेत्यांनी ठरवलं की जरा देशाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हवेत, देशातील जनतेने जरा मोदी साहेबांच्या मागे उभं राहायचं ठरवलं असेल तर आम्ही सगळ्या भिंती तोडून आम्हाला ही विकासाच्या बाजूनं आणि विकास पुरुष नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गेलं पाहिजे, ही भूमिका घेऊन ही महायुती संपन्न झाली. आपण या तिन्ही आणि चारही नेत्यांचा जर त्या ठिकाणचा कारकिर्दीवर नजर टाकली तर आपल्याला कळेल. आज आपण बघाल की एकनाथरावजी शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, एक संवेदनशील असा कार्यकर्ता नेता म्हणून महाराष्ट्र त्यांना पाहतो. चोवीस तास सर्वसामान्य जनतेमध्ये कुठलाही मुख्यमंत्री पदाचा आविर्भाव नसताना काम करणारा नेता आहे, प्रचंड मेहनती नेता आहे, कष्ट करणारा नेता आहे. दुसऱ्या बाजूला आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब पाच वर्षीय राज्याचे मुख्यमंत्री राहिल्यानंतर राज्यकारभार कसा करावा, विकास काय असतो ही दृष्टी त्यांनी महाराष्ट्राला दाखवली, महाराष्ट्राला विकासाकडे नेण्याचा प्रयत्न केला. असे एक अभ्यासू आणि एक इफिशियंट कार्यक्षम असं नेतृत्व आहे. अजितदादांच्या बाबतीत आमच्या अमोलने उल्लेख केला की एक प्रशासनावर पकड आणि जरब असणारा नेता आहे. म्हणजे तिन्ही क्वालिटीचे तीन नेते आज एकत्र झाल्यावर महाविकास आघाडीची आपल्या समोर डाळ शिजेल का मला सांगा? शिजेल डाळ महाविकास आघाडीची? पण तीन बलाढ्य नेते आज एकत्र आहेत. मोदी साहेबांचा आशीर्वाद आहे, मोदी साहेबांचं नेतृत्व आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांची फौज आता एक दिलानं काम करण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि त्यामुळे येणारा काळ बांधवांनो नक्की आपला आहे. फक्त या ठिकाणी एक मतानं एक दिलानं काम करण्याची आवश्यकता आहे. वरच्या पातळीवर चांगल्या पद्धतीनं एकोप्यानं काम करतात. अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी असतील, मंत्रिमंडळाचे निर्णय घेत असताना राज्याच्या हितासाठी त्या ठिकाणी समन्वयातनं काम करतायत आणि ते काम करत असताना हे जिल्हा पातळीवरून, तालुका पातळीवरून गावापर्यंत पोहोचलं पाहिजे भूमिका घेऊन हे मेळावे आयोजित केले. आणि म्हणून माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती राहणार आहे, की आता आपल्याला खऱ्या अर्थानं शेवटी पक्ष कशासाठी असतात? आज वेगवेगळ्या प्रकारचे पक्षाची लोक आम्ही व्यासपीठावर आहोत. आम्ही आपल्या आपल्या पक्षाची विचारधारा घेऊन काम करतो. शेवटी उद्देश काय असतो? अंतिम उद्देश आमचा हा असतो की विकास करायचा आहे, समाजाची सेवा करायची आहे. आणि मग विकास करण्यासाठी सरकार आमच्याकडे, नेतृत्व आमच्याकडे, देशामध्ये मोदी साहेबांचं नेतृत्व आहे. हे असताना जर आम्ही आमच्यामध्ये चांगल्या पद्धतीने समन्वय साधून आमचा विकासाचा अजेंडा पार पाडणार असेल तर आम्ही एकत्र आली पाहिजे. या भूमिकेतनं येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे. आणि म्हणून बांधवांनो, मला कल्पना आहे एवढ्या पक्षांचं काम करत असताना उद्या अनेक विषय समोर येऊ शकतात. तिकीट वाटपाचे विषय असतात, पद देण्याचा विषय असतो, महामंडळांचे विषय असतात. परंतु जर हे तीन बलाढ्य नेते एकत्रित येऊन आज राज्य चालवत असतील तर उद्या तीच भूमिका घेऊन आम्ही खालपर्यंत काम करायला त्या ठिकाणी हवंय. नाहीतर त्या ठिकाणी लोकांच्या अपेक्षा आपल्याकडून आहेत, वरती सरकार एकत्र आहे आणि खाली जर आपल्या त्या ठिकाणी विसंवाद असेल तर ते आपल्या महायुतीसाठी योग्य ठरणार नाही. या भूमिकेतनं व्यासपीठावरच्या आणि व्यासपीठासमोरच्या लोकांना काम करावं लागणार आहे. बांधवांनो, का देश एकत्र होतोय? आज तर आपण बघाल मुंबईमध्ये मिलिंद देवरा जे राज्यमंत्री होते, खासदार होते, ते आज एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करतायत. म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरेंची गेली, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला, आता काँग्रेसला सुद्धा मिलिंद देवरांच्या निमित्तानं घरघर लागलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ज्या त्या ठिकाणच्या मुरली देवरा म्हणजे काँग्रेसचा चेहरा होता. काँग्रेस मुंबई काँग्रेस म्हटलं म्हणजे मुरली देवरा. आज त्यांचे चिरंजीव का बरं काँग्रेसची त्या ठिकाणी का सोडून आपल्या बरोबर येतात? त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मला विकासाच्या राजमार्गावर जायचं आहे. त्या ठिकाणी मिलिंद देवरांनाही वाटतं की विकास काँग्रेस करू शकत नाही, या देशामध्ये राज्यामध्ये विकास करण्याची दुसरी कोणाची क्षमता नाही. जर विकास करायचा असेल, या देशाला पुढे न्यायचा असेल तर एकमेव नेता आहे ज्याचं नाव प्रधानमंत्री नंद नरेंद्र भाई मोदी, हेच या देशाला विकासाकडे नेऊ शकतात. त्याच्यामुळे काँग्रेसचं नेतृत्व पण आपल्याकडे येत आहे. येणाऱ्या काळात आणखी लोक, राहिलेली उरली सुरलेली नेते, चांगली लोक पण आपल्याकडे येणार आहेत.
कारण लोकांना आता कशावरही विश्वास नाही. लोक मोदी साहेबांच्या नेतृत्वाने त्या ठिकाणी भारावून गेलेत. सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास हा मंत्र मोदी साहेबांनी दिला. आणि आपण बघायला गेला दहा वर्षाच्या कालावधीमध्ये देशाला आज त्या ठिकाणी मोदी साहेबांनी कुठे नेलंय? कधी कधी आपल्या देशाकडे एक पुअर कंट्री म्हणून हिरवलं जायचं. आज काय परिस्थिती? आज जर त्या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब परदेशात गेले तर कोणी मोदी साहेबांना सॅल्यूट करतोय, कोणी त्या ठिकाणी पंतप्रधान त्यांच्या चरण स्पर्शाला हात लावतोय, कोण राष्ट्रपती त्यांना त्या ठिकाणी मुजरा घालतोय. हा भारत देशाचा मान वाढवण्याचं काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलंय. जगाच्या बाजारामध्ये भारत देशाची प्रतिमा आणि स्वाभिमान उंचावण्याचं काम मोदी साहेबांनी त्या ठिकाणी केलं. बांधवांनो, आपण बघाल, मोदी साहेब सत्तेवर येण्यापूर्वी, भारतीय जनता पार्टी सत्तेवर येण्यापूर्वी आपला देश हा जगामध्ये दहावी अर्थव्यवस्था म्हणून ओळखला जायचा. आपला देश अर्थव्यवस्थेमध्ये दहाव्या क्रमांकावर होता. मोदी साहेबांनी आपल्या देशाला कितव्या अर्थव्यवस्थेवर नेलं? पाचव्या नंबरवर आपला देश गेला. आज जगातली पाचवी अर्थव्यवस्था म्हणून आपल्या देशाकडे पाहिलं जातं. आणि मोदी साहेबांनी सांगितलंय, ज्या वेळेला देशातील जनता मला तिसऱ्यांदा या देशाच्या प्रधानमंत्री पदावर बसवेल त्यावेळेला जगातली तिसरी अर्थव्यवस्था ही भारत देश असेल. हा विश्वास मोदी साहेबांनी आज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून त्या विश्वासाला पाठिंबा देण्यासाठी आज महायुती या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी काम करते. गेले चाळीस पन्नास वर्ष जे काँग्रेसवाल्यांना जमलं नाही ते करून दाखवण्याचं काम मोदी सरकार करतंय. खरं म्हणजे बराच वेळ आपण बसल्यात, अनेक योजना मी सांगायला गेलो तर दोन दोन तास सुद्धा या ठिकाणी पुरणार नाही. शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी किसान सन्मान योजना असेल, युवा वर्गासाठी अनेक प्रकारच्या स्टार्टअप असतील, मेक इन इंडिया असेल, माझ्या महिला भगिनींसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या उज्ज्वल गॅस पासून अनेक योजना असतील. गरीबाच्या कल्याणासाठी प्रत्येक क्षण आणि क्षण मोदी साहेब या देशासाठी देताना आपल्याला पाहायला मिळेल. पहिलं आपल्याकडे गरीब लोक, आपण जर एखादा आजार झाला, आपल्याला शस्त्रक्रिया करायची म्हटली, ऑपरेशन करायचं म्हटलं तर केवळ पैसे नाहीत म्हणून मरायचं आहे. मोदी साहेबांनी विचार केला, या गरीबाला मरता कामा नये. पाच लाख रुपयाची त्या ठिकाणी आरोग्यासाठी आयुष्यमान योजना त्यांनी आणली आणि कुठलाही या देशातला गरीब माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून मृत्यूला सामोरं जाऊ शकत नाही असा पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला या ठिकाणी लाभला. प्रत्येक क्षणाला माझ्या देशाचं भविष्य युवक आहे. विद्यार्थ्यांशी संवाद साधतात, युवकांशी संवाद साधतात, त्यांच्या भावना समजून घेऊन त्या युवकाला ताकद देण्याचं, घडवण्याचं काम करणारा पंतप्रधान कोण असेल त्याचं नाव आहे नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी. त्या नेतृत्वाला आपल्याला साथ द्यायची आहे. परवा मोदी साहेब त्या ठिकाणी नवी मुंबईत आले होते. जवळपास अमोल दोन लाखाच्या आसपास त्या ठिकाणी महिला उपस्थित होत्या. माझ्या महिला भगिनी, महिलांसाठी त्यांनी सांगितलंय की येणाऱ्या काही दिवसामध्ये देशातल्या तीन लाख तीन कोटी माझ्या महिलांना एक लाख रुपयाची त्या ठिकाणी लेक लाडकी सारखी योजना मी कार्यान्वित करणार आहे. हा विचार करणारा पंतप्रधान आहे. आपण बघाल की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांनी परवा एक घोषणा केली, अंमलात येते की आमची मुलगी जन्माला आली. पहिला आपल्याकडे मुलगी जन्माला आली तर नाराज व्हायचो, परंतु या ठिकाणी त्या मुलीचा सन्मान करण्याचं काम आमचं सरकार करतंय. मुलगी जन्माला आली की अठरा वर्षाची होईपर्यंत तिच्या अकाउंटमध्ये एक लाख रुपये सरकार जमा करणार आहे. एक लाख रुपये. ते जन्माला आली की पाचवीत गेली की आणि ज्या वेळेला अठरा वर्षाची होईल त्यावेळेला माझ्या त्या कन्येच्या अकाउंटमध्ये त्या ठिकाणी एक लाख रुपये जाणार आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचा सर्व घटकांचा विचार करणारा नेता पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी साहेबांच्या रूपानं या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. मगाशी आमच्या किसन बजोरी यांनी उल्लेख केला की महिला भगिनी मोठ्या प्रमाणावर आहेत. महिला एसटी न जाता ना सगळ्या एसटी न प्रवास करता की नाही? मग आता हाफ तिकीट आहे की नाही आपल्याला? देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी आणि आपल्या महायुती सरकारने महिला भगिनींना त्या ठिकाणी पन्नास टक्के एसटी मध्ये सवलत दिली. आता गाडीमध्ये जास्त महिलाच एसटी मध्ये दिसतात. नवऱ्यांना सांगतात आता तुम्ही घरात बसा, तुम्ही जाऊन येऊन जेवढा खर्च लागेल ते एका तिकिटात मी जाऊन ये. केलं की नाही आपल्या सरकारने? त्याच्यामुळे युवकांचा विचार करणारा आमचं सरकार आहे, महिलांचा विचार करणारा आमचं सरकार आहे, शेतकऱ्यांचा विचार करणारा आमचं सरकार आणि गरिबाच्या कल्याणासाठी काम करणारा आमचं सरकार आहे.
त्या सरकारला आपले आशीर्वाद हवेत. म्हणून आज अजितदादा का आमच्या सोबत आले? शिंदे साहेब, आम्ही भारतीय जनता पार्टी आणि सारे घटक पक्ष का एकत्रित आहोत? प्रश्न आमच्या पक्षाचा नाही, प्रश्न आमच्या जातीचा नाही, प्रश्न आमच्या त्या ठिकाणी कुठल्या आमच्या मान मरातबाचा नाही, प्रश्न आमच्या देशाचा आहे, प्रश्न आमच्या देशाच्या विकासाचा आहे. आमचा देश पुढे गेला पाहिजे, आमचा देश जगामध्ये बलशाली झाला पाहिजे आणि ते कोण करू शकेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच करू शकतात. म्हणून आज सारे पक्ष महायुतीच्या झेंड्याखाली आज त्या ठिकाणी एकवटले. बांधवांना चिंता करायचं कारण नाही, तिन्ही राज्याचे नेते भक्कम आहेत. केंद्रामध्ये मोदी साहेबांचा आशीर्वाद आपल्याला आहे. आपण बघाल, ज्या वेळेला आपलं सरकार या ठिकाणी आलं, केंद्राने हजारो कोटीचा निधी आपल्या राज्य सरकारला या ठिकाणी दिला. पहिलं सरकार होतं उबाठाचं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांना त्या ठिकाणी पिंजरकर साहेब दिल्लीला जायला लाज वाटत होती. घरात बसून कधी कोविड मध्ये बाहेर आले नाही. अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यातल्या जनतेला त्या ठिकाणी काही अभिमान वाटेल असं एक काम केलं नाही. पण ज्या वेळेला आमचे त्या ठिकाणचे एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजी ते अजितदादा वारंवार दिल्लीला जात आहेत. प्रश्न या ठिकाणी मान अपमानाचा नाही आहे, प्रश्न महाराष्ट्राच्या विकासाचा आहे. दिल्लीला गेले, अजून परत आमचे तिन्ही नेते सरकार कधीच खाली हात आलं नाही, कारण आम्हाला महाराष्ट्राचा विकास करायचा आहे. मोदी साहेब भरभरून या महाराष्ट्राला देत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या देशामध्ये सर्वात ताकदवान विकासात राज्य कुठलं पुढे असेल तर महायुतीचं सरकार असलेलं हे महाराष्ट्र राज्य असेल. हा विश्वास आहे त्या सभेच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देऊ इच्छितो. मी इतरांवर टीका करणार नाही, टीका करण्यासारखं काही नाही. एरवी आम्हाला रोज टीका करायला लागते. आज प्रत्येक पक्षाची काय अवस्था झाली आपण बघताय. आज त्या ठिकाणी केवळ उठलं की शिव्या द्यायच्या, मोदी साहेबांना शिव्या द्यायच्या, शिंदे साहेबांना शिव्या द्यायच्या, देवेंद्रजींना शिव्या द्यायच्या, अजितदादांवर टीका करायची. या पलीकडे यांना काम उरलेलं नाही. आपण काम करणारी लोक आहोत. आपण बघाल या तिन्ही पक्षाचे नेते काम करणारे आहेत. आपण बघाल या तिन्ही पक्षाचे आचार विचार काय असायचे ते असतील, परंतु तिन्ही पक्षाचा कार्यकर्ता हा जनतेत मिसळून काम करणारा कार्यकर्ता आहे, हे मी अत्यंत छातीठोकपणे या ठिकाणी सांगतो. पण विकास तुम्हाला करायचा आहे, विकास या व्यासपीठावरच्या नेत्यांना करायचा आहे, कारण महाराष्ट्रातील जनता आपल्याकडून अपेक्षा घेऊन या ठिकाणी आले. गेली अनेक वर्ष आपलं राज्य मागे गेलंय. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली अडीच वर्ष महाराष्ट्राचं वाटोळं झालंय. महाराष्ट्र ठप्प होता.
हा सगळा बॅकलॉग आपल्याला या ठिकाणच्या राहिलेल्या कालावधीमध्ये भरून काढायचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी, व्यासपीठावरच्या नेत्यांनी, बारीक सारीक कुरबुरी असतील, काही आपल्यामध्ये मतभेद असतील, त्यांना आपल्या स्तरावर मूठ देऊन या देशासाठी आपल्याला काम करायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपल्याला एक कर्तव्य दक्ष कार्यकर्ता म्हणून भूमिका निभावायची आहे. महाराष्ट्रातील जनतेला विकासाकडे न्यायचं आहे, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करायचा आहे, समाजाच्या सर्व घटकांना त्या ठिकाणी समाधान देण्याचं काम, जबाबदारी आपल्यावर येऊन पडली आहे. मी या महायुतीच्या मेळाव्याच्या निमित्तानं माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि अकोल्यातल्या कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, विकास करण्यास महायुती सरकार कटिबद्ध आहे. आपण एकोप्यानं, समन्वयानं आपल्या या पंधरा पक्षाचा झेंडा, हा महायुतीचा झेंडा त्या ठिकाणी दिमाखदार फडकावा. येणाऱ्या काळात हा महाराष्ट्र देशामध्ये प्रथम क्रमांकावर असेल, अशा प्रकारचा महायुतीच्या वतीनं मी आपल्या सगळ्यांना वचन देतो आणि प्रचंड मेळावा या ठिकाणी यशस्वी केल्याबद्दल आमच्या सर्व नेत्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या रणधीर सावरकर, अमोल आणि आमचे पिंजरकर किंवा सगळ्या पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, सहकारी आहेत, त्यांचं अभिनंदन करतो. आपण सारेजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आपला आशीर्वाद महायुतीला दिला त्याबद्दल लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. आपण सगळ्यांनी मगाशी वेगवेगळ्या घोषणा दिल्या. कोण राष्ट्रवादीचा विजय असो बोलतोय, कोण महायुती शिवसेनेचा बोलतोय, का आपल्याला महायुतीच्या घोषणा द्यायच्या आहेत. या ठिकाणी आपण घोषणा द्या, महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो. देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो, भारत माता की, भारत माता की.
खूप खूप धन्यवाद सर. सर्वांना विनंती आहे की आपण कृपया आहात त्या ठिकाणीच आपलं स्थान ग्रहण करा. आपण या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करणार आहोत, तेव्हा राष्ट्रगीताचा मान ठेवण्यासाठी आपण सर्वांनी आहात त्या ठिकाणीच आपल्याला थांबायचं आहे.
आणि ज्या पद्धतीने प्रवीण दरेकर सरांनी सांगितलं की एक उत्कृष्ट नेतृत्वाचा परिचय देत नरेंद्र मोदी यांनी मतभेद असावे पण मनभेद असू नये हा विचार समोर ठेवून या पक्षांना एकत्र आणलं आणि आज त्यानिमित्ताने सर्व कार्यकर्तेही या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. आणि आता काही पक्षप्रवेश आहेत आणि त्यानंतर आपण राष्ट्रगीताने आजच्या कार्यक्रमाचं समापन करणार आहोत. या ठिकाणी आदरणीय प्रवीणजी दरेकर सर यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेशासाठी मंचावरती मी आमंत्रित करते आहे अंबादासजी ढेंगे, त्यासोबतच जी गणेशजी तायडे यांनी कृपया मंचावरती राहावं आणि पक्षप्रवेशासाठी मंचावरती आमंत्रित करत आहे संजय पेटकर, सरपंच मांडकी, सचिव जिल्हा काँग्रेस कमिटीचे होते आणि ते आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. त्यासोबतच निलेश जावरकरजी, ग्रामपंचायत सदस्य मांडकी, पांडुरंग जावरकरजी, तंटामुक्ती अध्यक्ष, डॉक्टर श्रीकृष्ण हाडोळजी, ग्रामपंचायत सदस्य, योगेश पाटीलजी, त्यासोबतच मोरझाडी येथून आलेले रमेश फुकटजी, सरपंच ग्रामपंचायत मोरझाडी, निशांत मोरखडेजी, ग्रामपंचायत सदस्य, हे सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत. त्यासोबतच रामराव फुकटजी, यानंतर रिधोरा या ठिकाणाहून आलेल्या सौ रश्मी निलेश रेडे, ग्रामसंघ अध्यक्ष रिधोरा, सौ सोनालीताई अग्रवाल, माफ करा सौ सोनालीताई भागवत तायडे, सौ प्रीतीताई अघडते, सौ गायकवाडताई, सौ मीनाताई पोरे, सौ वाडकरताई, सौ पांडेताई व इतर सर्व महिला. यानंतर कार्यक्रमाचा सर्वात शेवटचा आणि गोड टप्पा तो म्हणजे आभार प्रदर्शनाचा. आभार प्रदर्शनासाठी मी आदरणीय विजयजी अग्रवाल सर यांना पाचारण करते. त्यापूर्वी संपूर्ण महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी सूत्रसंचालनाची संधी दिली, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते. आदरणीय विजयजी अग्रवाल सर.
आजच्या या महायुतीच्या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले या पंधराही पक्षाचे सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी मुंबईहून भारतीय जनता पार्टीचे नेते प्रवीणजी दरेकर हे उपस्थित झाले, यांचे आभार मानतो आणि सर्व पक्षाचे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहिले याचे सर्वांचे आभार मानतो व राष्ट्रगीताने हा कार्यक्रम संपेल असं सगळ्यांना सांगतो. धन्यवाद. झाले ना राष्ट्रगीत?